नमस्कार मित्रांनो, आज आपण पोह्यांचे पापड करत आहोत. सोपी व सरळ पद्धत आहे करण्याची, नक्की ट्राय करून पहा. चला तर सुरुवात करूया. तर इथे आपण जाड पोहे घेतले आहे. जे आपण पोहे वगैरे खायचे, नाश्त्याचे पोहे वगैरे करतो ना, हे तेच पोहे आहे. तर हे पोहे घेतले आहे, दोन वाटी पोहे आहे. स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. यामध्ये गोठे वगैरे असते तर ते गोटे वगैरे काढून घ्यायचे आहे, स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. आणि हे आपण आता अशा प्रकारच्या गाळणीवरती गाळून घेऊया. यामध्ये गार वगैरे असते छोटेवाले, तर ते पडून जाईल या गाळणीने. तर गाळून घेऊ पूर्ण पोहे. पोहे गाळून झाल्यानंतर कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि त्यामध्ये हे पोहे टाकायचे आहे. तर हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. उन्हामध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही यूज करू शकता, पण थोडे भाजून घेतले ना तर हे थोडे क्रिस्पी होते आणि मिक्सरच्या पॉटमध्ये व्यवस्थित बारीक होते. म्हणजे याची आपल्याला पावडर तयार करायची आहे पुढे, त्यामुळे हे भाजून घ्यायचे आहे. जास्त काही भाजायचे नाही, हे थोडे क्रिस्पीनेस होतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर हे भाजून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता मी हाताने क्रश करत आहे तर ते पूर्ण तुटून जात आहे. असेच आपल्याला पोहे भाजायचे आहे. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे पोहे ॲड करून घेऊया आणि मिक्सरवरती पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या पॉटमध्ये पोहे टाकून पोहे बारीक करून घेतले आहे. त्याचं पीठ छान तयार केलं आहे. आता या गाळणीवरती टाकून आपल्याला हे पोह्यांचं पीठ गाळून घ्यायचं आहे. जे आपण रवा वगैरे गाळतो ना, तेच हे गाळणी आहे, त्या पद्धतीच्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये मोठे वगैरे कण असते ते निघून जाते. तर इथे थोडेफार मोठे मोठे कण राहिले आहे, ते मिक्सरच्या पॉटमध्ये पुन्हा ॲड करायचे आहे आणि मिक्सरवरती पुन्हा एकदा काढून घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्याला थोडंसुद्धा वाया घालायचं नाही आहे. तर पूर्ण पीठ आपण गाळून घेतलं. यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. तर हे जिरं पूड आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड करून घेतली आहे. नंतर आपण दोन चम्मच जिरं पूड टाकली, त्यासोबत दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकायची. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर दोन चम्मच हिंग टाकायची आहे, म्हणजे पापड जास्त दिवस टिकेल. नंतर इथे आपण टाकू पापड खार, म्हणजे पापड आपले मस्त टम असे फुगेल, त्यामुळे इथे पापड खार टाकायचे आहे. जास्त पण टाकायचा नाही, नाहीतर ते वेगळंच काही पद्धतीचं लागेल, म्हणून जास्त पापड खार टाकायचं नाही. एक चमच पापड खार टाकला आहे. एकत्र करून घ्यायचं आहे. एक माप घेऊन त्या मापाने हे पीठ जे आपण तयार केलं होतं ते मोजून घेतलं आहे. तर इथे एक ग्लास पीठ भरला आहे. कोणता पण माप तयार करायचा घरचा, म्हणजे कोणतं पण भांडं घेऊन माप तयार करायचा आणि त्याच मापाने इथे पीठ घ्यायचं आहे. नंतर पाणी पण आपण त्याच मापाने घेणार आहोत.
तर एक ग्लास पीठ घेतलं होतं, त्याच मापाने आपण इथे दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे, म्हणजे दुप्पट पाणी घ्यायचं. मस्त पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली आहे आणि गॅस मी इथे बंद करून घेतला आहे. तर गॅस बंद करून द्यायचा सरळ आणि यामध्ये जे पीठ आपण तयार केलं होतं ते पीठ टाकायचं आहे आणि एकत्र करत जायचं आहे. आता तुम्हाला थोडं पातळ वाटेल, नंतर आपोआप हे घट्ट येऊन जाईल, कारण फटाफट हे पाणी पिते. जे पीठ आपण केलं होतं पोह्यांचं ते पीठ फटाफट असं पाणी पिऊन घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त हे एकत्र झालेलं आहे, एक संध झालेला आहे. कंटिन्यू ढवळत राहायचं आहे बेलण्याने, मी ज्या पद्धतीने ढवळत आहे त्या पद्धतीने. इथे गॅस बंदच आहे, गॅस वगैरे चालू केला नाही आहे. आणि जे मी पाण्याचे प्रमाण वगैरे सांगितले आहे, पिठाचे प्रमाण सांगितले आहे ते योग्य प्रमाण आहे. तर काळजीपूर्वक करा, जेव्हा काही कराल तुम्ही तेव्हा काळजीपूर्वक करायचं आहे. आता यावरती प्लेट झाकून, गॅस बंदच आहे, मी दुसऱ्यांदा सांगत आहे, आणि यावरती प्लेट झाकून आपल्याला असंच अर्ध्या तासांसाठी ठेवायचं आहे. तर पीठ असंच होतं अर्ध्या तासांसाठी आणि मस्त वाफेवर शिजलेलं आहे हे पीठ. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंफार हे गार झालेलं आहे, पटापट आपल्याला हे पीठ एकसंध करत मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठापासून आपल्याला गोळे तयार करायचा आहे. तर मी ज्या पद्धतीने गोळे तयार करत आहे त्या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही चाकूने वगैरे कट करून व्यवस्थित असे गोळे तयार करून घेऊ शकता. अशा प्रकारे गोळे तयार करून एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे, जेणेकरून ते थोडे गरम असायला हवे. नंतर गार झाल्यानंतर हे गोळ्याचे पापड तयार होणार नाही, खूप त्रास होणार, म्हणून त्यामुळे म्हणून एका डब्यामध्ये, पॅक डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर तुम्हाला जास्त पापड करायचे असेल तर कोणाला तरी सोबत घ्या किंवा मग एकाच वेळेने जास्त पापड करायला घेऊ नका, कारण हे जेव्हा गार होते तेव्हा त्या वेळेला पापड बिलकुल होणार नाही, म्हणजे खूप त्रास होईल. त्यामुळे आपल्याला पापड थोडे थोडे करून करायचे आहे. हवं तर तुम्ही जास्त पीठ करून, म्हणजे जे आपण प्रीमिक्स तयार केलं होतं पिठाचं, ते पीठ तयार करून तुम्ही असंच ठेवू शकता, नंतरसुद्धा पापड तयार करून घेऊ शकता. तर पापड करण्यासाठी दोन पन्न्या घ्यायच्या आहे. आधी मी पातळ पन्न्या घेतल्या होत्या, त्याने पापड व्यवस्थित होत नाही, कडक पन्न्या घ्यायच्या आहे ज्याच्यावर रेषा वगैरे पडणार नाही. तर दोन पन्न्या घेऊन थोडं थोडं बिलकुल थोडंसं त्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. आणि जे आपण उंडे तयार केले होते, गोळे तयार केले होते, ते गोळे ठेवून त्यावरती दुसरी पॉलिथिन ठेवून त्यावरतून प्लेटने प्रेस करून आपल्याला पापड तयार करायचे आहे. ज्या पद्धतीने मी तयार करत आहे त्याच पद्धतीने तयार करायचे आहे. फक्त या पतल्या पन्नीच्या जागी आपल्याला जाड जूड पन्नी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं पापडसुद्धा रेडी झालेला आहे. आता हे पापड वाळवण्यासाठी टाकून देऊया.
पूर्ण पापड आपले रेडी करून झालेले आहे. असेच आता दोन दिवसांसाठी कडक उन्हामध्ये वाळवून घेऊया. तर इथे आपले पापड रेडी झालेले आहे, मस्त खणखणीत असे वाळले आहे. आता तळून बघूया. तेल गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं. मस्त खणखणीत गरम करून घ्यायचं आहे तेल आणि यामध्ये पापड सोडायचा आहे. तर पापड टाकला आहे आपण तेलामध्ये, तळून बघूया. तर मस्त दुप्पट फुललेला आहे पापड आणि मस्त झालेला आहे. तर इथे अप्रतिम असे पोह्यांचे पापड दुप्पट फुलणारे रेडी झालेले आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. Thank you.